आई कर्ज योजना या योजनेअंतर्गत महिलांना मिळणार 15 लाख रुपये. महिलांना पर्यटन व्यवसायात प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, आई कर्ज योजना 2025. या योजनेअंतर्गत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी 15 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळते आणि विशेष म्हणजे त्या कर्जावरील व्याजाची रक्कम शासन स्वतः भरते. हे ऐकून तुम्हाला नक्कीच वाटत असेल, ही योजना मिळवण्यासाठी काय करावे लागते, कोण पात्र आहेत, अर्ज कुठे करायचा? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? आई कर्ज योजना सुरू करण्यामागे शासनाचा मुख्य हेतू म्हणजे महिलांना पर्यटन व्यवसायात उतरवणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि पर्यटन उद्योगात महिलांचे योगदान वाढवणे. विशेषतः ज्या भागांमध्ये पर्यटन स्थळे आहेत तिथे महिलांना होमस्टे, हॉटेल, टूर्स, ट्रॅव्हलसारखे व्यवसाय सुरू करता यावेत यासाठी ही योजना आखण्यात आली आहे. योजनेचे स्वरूप काय आहे? या योजनेतून पात्र महिलांना 15 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळते आणि त्या कर्जावरील 12% पर्यंतचे व्याज शासन भरते. महिलांनी फक्त कर्जाची मूळ रक्कम म्हणजेच मुद्दल भरायची असते. ही सुविधा कमाल 7 वर्ष किंवा 4.5 लाख रुपयापर्यंत व्याजाची लागू शकते. या तीनपैकी जे आधी पूर्ण होईल तोपर्यंत शासनाकडून दरमहा व्याजाचा परतावा होतो. कर्ज घेण्यासाठी कोण पात्र आहे? अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. व्यवसाय महिलेच्या नावावर नोंदणीकृत असावा आणि ती स्वतः तो चालवत असावी. व्यवसाय पर्यटनाशी संबंधित असावा आणि पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत असावा. व्यवस्थापनात व किमान 50% कर्मचारी महिला असणे अनिवार्य आहे. सर्व आवश्यक परवानग्या व कागदपत्रे पूर्ण असणे आवश्यक आहे. कर्जाचे हप्ते देखील नियमितपणे भरले गेले पाहिजेत. या योजनेत कोणते व्यवसाय करता येतात? Homestay, lodge, resort, hotel, fast food centre, bakery. महिला चालवत असलेले common kitchen, tours and travel agency, taxi, guiding सेवा, साहसी कृषी, आदिवासी किंवा निसर्ग पर्यटन, हाऊसबोट, टेंट, कॅराव्हॅन, ट्री हाऊससारखे अभिनव प्रकल्प, योगा आणि आयुर्वेद वेलनेस सेंटर, स्मरणिका विक्री केंद्र, हँडक्राफ्ट शॉप्स, महिला चालवलेले कॅफे, माहिती केंद्रे, टुरिस्ट हेल्प डेस्क. अर्ज करताना लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, पासपोर्ट, मतदार ओळखपत्र, व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र, वीज, phone bill, PAN card, GST क्रमांक लागल्यास, अन्न व औषध परवाना खाद्य व्यवसायासाठी, व्यवसायाची संकल्पना अहवाल 500 शब्दांमध्ये, रद्द केलेला धनादेश, 50 रुपयाचे चलन.
gras.mahakosh.gov.inवर भरून मिळालेली पावती. nidhi.tourism.gov.in या पोर्टलवर नोंदणीचा पुरावा तो असल्यास. अर्ज प्रक्रिया कशी आहे? प्रथम महिला अर्जदाराने ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज सादर करावा लागतो. त्यानंतर पर्यटन संचालनालयाकडून म्हणजेच लेटर ऑफ इंटेंट दिला जातो. हा LOI घेऊन महिला जवळच्या अधिकृत बँकेत जाऊन कर्जासाठी अर्ज करू शकते. बँकेकडून कर्ज मंजूर झाल्यावर त्याचे व्याज शासन दरमहा भरत राहते. आता एक महत्त्वाची सूचना. काही वेळा दलाल कर्ज मिळवून देतो असे सांगून महिलांची फसवणूक करतात. त्यामुळे अशा फसवणुकीपासून सावध राहणे देखील तितकेच गरजेचे आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या व्यवसायात काम करणाऱ्या महिला गाईड, टूर ऑपरेटर, इतर महिला कर्मचाऱ्यांना विमा संरक्षण देण्यात येते. यासाठी पहिल्या 5 वर्षापर्यंत विमा हप्ता शासनाकडून भरला जातो. आई कर्ज योजना 2025 ही पर्यटन क्षेत्रातील महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे. व्यवसाय करण्याची इच्छा असणाऱ्या महिलांसाठी ही योजना आर्थिक आधार देणारी आहे. तुमच्याकडे चांगली कल्पना असेल, व्यवसायाची तयारी असेल आणि जर तुम्ही पर्यटनाशी संबंधित काही करण्याच्या तयारीत असाल तर ही योजना तुमच्यासाठीच आहे. जर तुम्हाला या योजनेत अर्ज करताना अडचण आली तर तुम्ही पर्यटन विभागाच्या अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधू शकता. ते नक्कीच तुमचे मार्गदर्शन करतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.